तर विद्यार्थी मित्रांनो, V J S E स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. वेगळा विषय आज घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. दोन गोष्टी आपण याच्याबद्दल बोलणार आहेत, एक पॉझिटिव्ह गोष्ट आणि दुसरी आहे निगेटिव्ह गोष्ट. एम पी एस सी आणि यू पी एस सीबद्दलच्या या दोन गोष्टी, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह गोष्ट. आपण काही सोशली कनेक्ट होण्यासाठी काही वेगळे व्हिडिओ बनवतोय. हा त्याच्यातला मे बी तिसरा व्हिडिओ असेल. पहिला इमोशनल अटॅचमेंटचा, एक महिलांबद्दलचा आणि हा आत्ताचा संयम नावाचा. संयम म्हणजे पेशन्स. आता हे पेशन्स किंवा हा संयम का पाहिजे, तर ह्या सगळ्यात दोन महत्त्वाच्या गोष्टींबद्दल हा असायलाच पाहिजे किंवा असलाच पाहिजे. बघा, यू पी एस सीत जे काही बनावट सर्टिफिकेट काढून ज्या पोस्ट मिळवलेले काही लोक आहेत तर त्यांची नावं सध्या चर्चेत आहेत आणि महाराष्ट्र सध्या चर्चेत आहे यू पी एस सीमध्ये. तर ह्या अशा गोष्टी घडत आहेत. आणि एम पी एस सीबद्दल जर का सांगायचं झालं तर अनस्टेबिलिटी आहे, म्हणजे एक्झाम पोस्टपोन होते. राज्यसेवेची एक्झाम माझ्या मते हे चौथ्या वेळेला पोस्टपोन झालेली आहे. तर हे थोडासा याच्यामध्ये संयम ठेवणं गरजेचं आहे. आणि आत्ताच म्हणजे दोन तीन दिवसापासून दोन दुःखद बातम्या आलेल्या आहेत. एक दिल्लीमध्ये मुखर्जीनगरमध्ये करंट लागून एका आपल्या यू पी एस सी ॲस्पिरंटचा मृत्यू झालेला आहे आणि दोन दिवसापूर्वी पुराचं पाणी एका क्लासच्या बेसमेंटमध्ये घुसून क्लासचा तो दरवाजा न उघडल्यामुळं किंवा त्या बेसमेंटचा दरवाजा न उघडल्यामुळं दोघा जणांना आपला प्राण गमवावा लागलेला आहे. त्याच्यामुळे बघा, ही परिस्थिती खूप भयानक आहे आणि याच्यावरती बोलणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतंय. बघा, एखादी गोष्ट जर का तुम्ही चुकीची करत असाल तर ती ती गोष्ट चुकीची असते हे तुम्हाला माहीत आहे, तरी सुद्धा तुम्ही ती पुढं रेटून नेत असाल तर ती नक्कीच चुकीची ठरू शकते. मी कशाबद्दल बोलतोय तुमच्या लक्षात आलंच असेल. संत तुकाराम महाराजांच्या याच्यावरती एक चांगला अभंग आहे. बळीवंत कर्म करी आपुला तो धर्म, पुढे घालून या सत्ता न्यावे पतना पतिता, आचरणे खोटी केली सलता ते पोटी, तुका म्हणे देवा नाही भजन केली सेवा. म्हणजे याचा जर का तुम्हाला अर्थ सांगायचा म्हटलं तर कर्म जे असतात ते आपले, तर ती फार बळवंत असतात, बल असतं त्यांच्याकडे, त्यामुळे तेच शरीराला भोग घडवतात. कर्म पापी मनुष्याला पुढे घालून आणखी पतनाला नेतात. जे वाईट आचरण केलेलं असतं ते पोटात सलतात, कारण त्यामुळेच बऱ्याचशा प्रकारचं दुःख जे आहे तर ते आपल्याला भोगावं लागतं. ते म्हणतात ना, ज्यावेळेस कर्म वसुलीला येतं त्यावेळेस कोणाचाही वशिला चालत नाही आहे. म्हणजे जर का खोट्या गोष्टी समोर घेऊन तुम्ही जर का एखादी गोष्ट हस्त हस्तांतरित करण्याचा प्रयत्न करत असाल किंवा मिळवण्याचा जर का प्रयत्न करत असाल तर ते खूप चुकीचं आहे. आणि आपण या एम पी एस सी किंवा यू पी एस सीतून पोस्ट मिळाल्यानंतर खूप मोठ्या चांगल्या पदावरती जाणार आहात. ती ग्लोरीफाय पदं आहेत, समाजात त्याला एक वेगळा आदर आहे, वेगळा रिस्पेक्ट आहे. इवन ज्यावेळेस तुम्ही सरकारी सेवक बनता त्यावेळेस खूप साऱ्या गोष्टी आपल्याकडे जाणून येतात, खूप सारे राईट्स आपल्याकडे येतात. त्याच्यामुळे अशा गोष्टी करून किंवा चुकीच्या गोष्टी करून जर काही एखादी गोष्ट मिळवणार असाल तर ते नक्कीच चुकीचंच आहे. आलं का लक्षात? आणि आता एम पी एस सीने सुद्धा जे फिजिकली हँडिकॅप या कॅटेगरीतून जे काही ज्या काही लोकांनी पोस्ट मिळवलेल्या आहेत आणि एम पी एस सीला ज्या काही लोकांवरती डाऊट आहे तर अशा लोकांचं काय म्हणतो आपण त्याला मेडिकल सर्टिफिकेट पुन्हा एकदा चेक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यू पी एस सीने जर सरळ सरळ असं ऐकण्यात आलेलं आहे असं ऐकण्यात आलेलं आहे की यू पी एस सीनी जे अधिकारी झालेले आहेत तर त्यांच्या सोशल मीडियाच्या वापरावरती सुद्धा काही बंधनं घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. या काही गोष्टी एम पी एस सी आणि यू पी एस सीने सुद्धा चांगल्या केलेल्या आहेत, याच्याबद्दल काही डाऊट नाही आहे. परंतु दो अजून एक यू पी एस सीचं म्हणजे सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार वीसपासून जे लोक भरती झालेले आहेत आणि ज्यांनी अशीच सर्टिफिकेट दाखल केलेले आहेत तर असे यू पी एस सीने सहाशे अधिकारी रडारावर घेतलेले आहेत. हे सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे, ह्याच्याबद्दल काही सत्य सांगता येणार नाही, परंतु कधी कधी सूत्र घरी निघतात. त्याच्यामुळे बघा हा काळ थोडा कसोटीचा आहे आणि थोडं संयम ठेवणंसुद्धा खूप गरजेचं आहे, कारण एम पी एस सीच्या परीक्षा पुढे जात आहेत आणि यू पी एस सी सगळ्यात ऑथेंटिक आपण ज्याला एक कॉन्स्टिट्युशनल बॉडी म्हणत होतो, जर का त्या बॉडीत काही लूपहोल्स असतील, म्हणजे असे काही बनावट सर्टिफिकेट्स काढून काही पोस्ट मिळवल्या जात असतील किंवा काही लोक काही काळा बाजार करत असतील तर थोडंसं प्रश्नचिन्ह निर्माण होते. परंतु कोणत्याही संस्थेवरती विश्वास ठेवणं खूप गरजेचं असतं, त्यासाठी संयम ठेवणं खूप गरजेचं असतं. बघा, सत्य को परेशान किया जा सकता है लेकिन पराजित नहीं. सत्य सत्यच असतं आणि ते कधीतरी बाहेर येतच आणि मग असा सगळा कार्यक्रम होत असतो. त्याच्यामुळे थोडासा संयम राखणं गरजेचं आहे. एम पी एस सीबद्दल जर का बोलायचं झालं पर्टिक्युलर तर एम पी एस सीच्या परीक्षा वारंवार पुढे जात आहेत आणि याला बरीचशी कारणं आहेत. काही वेळेला रिझर्वेशनचं कारण येतं किंवा काही वेळेला रिझर्वेशन कॅटेगरी बदलायला येतं. म्हणजे सपोज आत्ताच जर का बोलायचं झालं तर काही जणांनी ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरला होता, तर E W S reservation cancel झाल्यामुळे ई डब्ल्यू एसवाल्यांना एस सी बी सीतून रिझर्वेशन दिलेलं आहे. तर त्याच्यामुळं तो कालावधी वाढवून देण्यासाठी त्यांनी पंचवीस ऑगस्ट ही पुढची राज्यसेवेची डेट जाहीर केलेली आहे. अशा काही गोष्टी घडत आहेत. त्याच्यामुळं बऱ्याचशा लोकांना लोकांच्या असं मनात विचार येतो की आत्ता परीक्षा द्यायची की नाही द्यायची, कारण जर का एक एक्झाम चार वेळा पोस्टपोन होणार असेल, कारण शेड्यूलच बनत नाही एक्झाम कधी होईल काय होईल, त्याच्यामुळं अशा वेळेला सुद्धा भावी अधिकारी होणार असं आहोत आपण सर्वजण, त्याच्यामुळं संयम राखणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतंय. बघा, खूप साऱ्या पॉझिटिव्ह गोष्टीत जर का एखादी निगेटिव्ह गोष्ट घडत असेल तर ती इग्नोर करायला काय हरकत नाही आहे, हे लक्षात ठेवा. ह्या घडत असतात, अप्स अँड डाऊन्स येत असतात आणि अप्स अँड डाऊन्स हा आयुष्याचा भाग मानला जातो किंवा एखाद्या काय म्हणतो आपण त्याला स्ट्रेसफुल सिच्युएशनचा तो भाग मानला जातो. त्याच्यामुळे याच्यातून बाहेर पडायचं असेल तर संयम बाळगणं खूप गरजेचं आहे. आणि अजून एक तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करायची असेल, जर का तुमच्याकडं स्पोर्टमधली खोटी सर्टिफिकेट असतील, कास्टमधली खोटी सर्टिफिकेट असतील, पी डब्ल्यू म्हणजे फिजिकली हँडिकॅपमधली खोटी सर्टिफिकेट असतील किंवा अजून काही तुमच्याकडे टायपिंगसारखी खोटी सर्टिफिकेट असतील तर मित्रांनो ही खोटी सर्टिफिकेट घेऊन तुम्ही प्रशासनात येण्याचा खरंच प्रयत्न करू नका, कारण हे कधी ना कधी बाहेर पडणार आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल की माझी सर्व्हिस होईल मग बाहेर पडलं तर काय अडचण आहे, पण लक्षात ठेवा तुमच्या सर्व्हिसमध्ये जर का तुम्ही एखादं चांगलं काम केलं असेल आणि तुमच्याकडे जर का खोटं सर्टिफिकेट असेल तर त्या तुमच्या सर्व्हिसवरती डाग लागला जाऊ शकतो आणि एकदा जर का डाग लागला तर तुम्ही काही केलं, कुठल्याही वॉशिंग पावडरने धुतला तर काय उपयोग होणार नाही. त्याच्यामुळं जर का तुमच्याकडे काही खोट्या गोष्टी असतील आणि त्या खोट्या गोष्टी पुढं करून तुम्ही एखाद्याला फसवणार असाल तर ती गोष्ट खूप भयानक असते.
कर्म वसुलीला येतच कधीतरी, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं एम पी एस सी असू द्या, यू पी एस सी असू द्या, इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षा असू द्या, किंवा आयुष्य जगताना तुम्ही कुठंही कुणालाही खोटं बोलून फसवलं असेल, ओके, तर या गोष्टी तुम्हाला कधीतरी आयुष्यात नंतर भोगावंच लागतील. त्याच्यामुळे कर्मावरती विश्वास ठेवून चला आणि कर्म कधीतरी असतंच, ते आपण म्हणतो ना, ते येतच. त्याच्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि संयम ठेवा आयुष्यात. संयम राखणं खूप गरजेचं आहे. म्हणजे हे क्षेत्रच असं आहे, अनस्टेबल सगळं आहे. म्हणजे पास होईल की नाही याची गॅरंटी नाही आहे, रिझल्ट लागेल की नाही याची गॅरंटी नाही आहे, परीक्षा होईल की नाही याची गॅरंटी नाही आहे, तरीसुद्धा आपण लढतोय. म्हणजे आपण म्हणतात ना की काही लढाया जिंकण्यासाठी किंवा हरण्यासाठी लढल्या जात नाही आहेत, त्या लढाईत आपण होतो हे सांगण्यासाठी काही लढायला लढ-, लढल्या जातात. तर अशाच ह्या दोन लढाया, असं लढाया म्हणतोय मग याचा अर्थ ह्या ॲक्च्युअल लढाया नाही आहेत, परंतु याच्यासाठी जे कष्ट घ्यावे लागतात, याच्यासाठी ज्या श्रम घ्यावे लागतात, तर ती एक प्रकारची लढाईच आहे. लक्षात ठेवा, कुठल्याही यशाला शॉर्टकट कधीच नसतो. आणि जर का तुम्ही शॉर्टकट तयार करून जर का एखादी गोष्ट, अ, हस्तगत करण्याचा प्रयत्न करत असाल तर ती गोष्ट, अ, खूप काही क्षणांसाठी तुमच्यासोबत असते. म्हणजे आत्ता जे घडते लोक, अ, समाजामध्ये, सोसायटीमध्ये, म्हणजे बियॉन्ड ह्या स्पर्धा परीक्षा, म्हणजे खूप लोक एकमेकांना फसवत आहेत, खूप लोक एकमेकांना खोटं बोलत आहेत, खूप लोक एकमेकांना डीच करतायत, तर याचं कर्म जे आहे तर ते त्यांना कधीतरी फेडावंच लागणार आहे. म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही करत असताना एखाद्या सिटीत राहता, तर ती सिटी सोडून जर का तुम्हाला घरी जावं लागत असेल तर कुठेतरी कर्म वसुलीला आलंय. ओके, ही सुरुवात झाली. म्हणजे लक्षात ठेवा, जर का ही सुरुवात असेल तर याचा शेवट खूप भयानक असेल. म्हणजे हे, हे आहे. आणि याच्यावरती थोडासा आपण या प्रोसेसवरती विश्वास ठेवला पाहिजे. बघा, तुमच्या प्रोसेसवरती तुम्हालाच प्रेम करावं लागेल. डेस्टिनेशनवरती प्रेम करणारे खूप सारे भेटतील, त्याच्यामुळे प्रोसेसवरती प्रेम करायला शिका, संयम ठेवायला शिका. आणि ही लढाई आहे, या लढाईत ना पाय रोवून लढण्याचा प्रयत्न करायला शिका. हे सगळ्या गोष्टी नंतर आपल्याला मिळणारच आहेत. त्याच्यामुळं संयम याच्याबद्दल बोलणं खूप गरजेचं होतं. मला माहीत नाही हा व्हिडिओ कसा झाला. जर का आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आणि जर का तुमच्या काही वेगळ्या कमेंट्स असतील तर न विसरता कमेंट बॉक्समध्ये तुमच्यासाठी ओपन आहे, ओपनली त्याच्यामध्ये कमेंट करू शकता. ओके, अजून काही तुमचे सोशल इश्यू असतील की ज्याच्याबद्दल बोलणं गरजेचं आहे तर असे इश्यूसुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवूनच राहू. बघा, पाऊस खूप पडतोय, त्याच्यामुळे थोडीशी काळजी घ्या. आणि तुम्हाला माहीत आहे की महाराष्ट्रात साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव वाढायला लागलेला आहे, कारण सलग काही, काही, अ, काही पट्ट्यात सलग पंधरा दिवस झाला पाऊस आहे, काही जिल्ह्यात काही जिल्ह्यात सलग सात आठ दिवस झाला पाऊस आहे. त्याच्यामुळे परिस्थिती जी आहे तर ते थोडीशी वेगळी बनलेली आहे. आणि साथीच्या रोगात उदाहरणार्थ डायरिया असेल, ओके, तर अशासारखे रोग जे आहेत तर ते आत्ता पसरायला लागलेले आहेत. आता डासांचा प्रादुर्भावसुद्धा वाढेल, त्याच्यामुळे स्वतःची काळजी घ्या. जर का घरापासून बाहेर राहत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे स्वतःची काळजी घेणं, कारण आरोग्य जर का चांगलं राहिलं तरच आपण चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकतो. तुम्ही दिल्लीला जाऊन अभ्यास करत असाल तर विशेष तिथं काळजी घ्या, कारण तुम्ही घरांपासून खूपच लांब आहात. त्याच्यामुळे दिल्लीतल्या माझ्या मित्रांसाठी सांगणं आहे, सर्वप्रथम स्व महत्त्वाचं आहे, म्हणजे स्वतः महत्त्वाचे आहात आणि नंतर अभ्यास. कारण स्व टिकला किंवा स्वतः आपण जर का टिकलो तर अभ्यास करू शकू. जी लोकं घरापासून लांब राहतात त्यांनी विशेष काळजी घ्या. दिवस खूप हे भयानक आहेत, कारण पाऊस भयानक पडतोय आणि त्याच्यामुळे साथीचे रोग पसरत आहेत आणि त्याच्यामुळं आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं काळजी घ्या आणि मग अभ्यास करा आणि संयम ठेवा. सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टींचे निकाल लागतील. तर thank you so much, धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याच्यावर तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर का पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.